शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी Avinash marathe Agrisol मध्ये परत एकदा स्वागत करतोय. आज आपण बघणार आहे ॲग रायझोमॅक्स. Agrisolच्या रायझोमॅक्सचा जादू आपण आता बघणार आहे. पांढऱ्या मुळींची वाढ करण्यासाठी रायझोमॅक्सचा वापर नक्की करा. कधीही शेतात गेलात तर पेपर उचकून बघा, जर अशी पांढरी मुळी दिसली नाही तर लक्षात घ्या आपल्या पिकाचं आरोग्य धोक्यात आहे. त्यामुळे जर पांढऱ्या मुळींची वाढ करायची असेल तर Agrisolचं रायझोमॅक्स नक्की वापरा. फक्त युमिक न मागता रायझोमॅक्सच मागा आणि रायझोमॅक्सच वापर करा. एकदा वापर करा, तुम्हाला नंतर वापर करण्याची पण गरज पडणार नाही. बघू शकता फुलांचं सेटिंग, फळांचं सेटिंग, पालाची क्वालिटी. सततचा पाऊस असताना सुद्धा झाडाची क्वालिटी आपण बघू शकतो. त्याचं कारण जे आहे ते म्हणजे पांढऱ्या मुळींची संख्या. शेतकरी बांधवांनो, पांढऱ्या मुळींची संख्या जेवढी जास्त तेवढं तुम्हाला झाडावरती रि-, रिझल्ट अतिशय सुंदर असे भेटतील. खर्च झाडावरती न करता खाली पांढऱ्या मुळींकडे करा, बेस्ट असे रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. बघताय अतिशय जबरदस्त अशी पांढरी मुळी वाढलेली आहे. रायझोमॅक्सचा वापर करा, नक्की रिझल्ट चांगले भेटतील. Agrisolचं रायझोमॅक्स नक्की वापरा.